नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. लग्न सराई म्हटल्यानंतर pre-wedding हे आता सध्या सर्वत्र आ- आवडीचा विषय बनलेला आहे आणि आतापर्यंत या प्री वेडिंगसाठी नवरदेव नवरीला थेट महाबळेश्वर असेल, तापोळ असेल या भागात जायला लागायचं. मात्र फलटण तालुक्यातील फरांदवाडी ठाकूरकी येथील युवा उद्योजक शिवम अ, माणिकराव शिंदे या युवा उद्योजकांनी नोकरीला लागलेल्या असतानाही नोकरी सोडून देऊन आपल्या या व्यवसायाला प्राधान्यक्रम देऊन त्यांनी फलटण तालुक्यातील फलटण शेजारील मलटण नजीक काळूबाई नगर पासून अगदी थोड्या अंतरावरती हा सेट उभा केलेला आहे प्री वेडिंगचा. शिवमजी, आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद सर.
अ, खरं तर अ, आपण यांच्याकडून सर्व काही जाणून घेणार. आपण पाहू शकता अगदी फलटण शहरातील मलटण येथील अ, काळूबाई नगर पासून एक अर्धा किलोमीटर अंतरावरती हा सेट उभा करण्यात आला आहे, ज्या ठिकाणी अ, शिवम शिंदे यांचं स्वतःची शेती आहे आणि आपल्या शेतामध्येच त्यांनी हा प्री वेडिंगसाठी नवरदेव नवरीसाठी प्री वेडिंगसाठी Jijai pre wedding setup film setup उभारण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता याचे सर्व. आपण त्यांच्याकडून खूप काही सर्व जाणून घेणार आहोत. खर तर त्यांनी अ, एक नोकरी लागली असताना अ, नोकरीच्या अ, नोकरी अ, न करता अगदी अ, नोकरी न करता आपल्या व्यवसायाला प्राधान्य दिलं आहे. अ, कशी तुम्हाला ही संकल्पना खरं तर सुचली?
अ, सर, मी असताना पुण्यामधून अ, शिक्षण घेतलेलं आहे.
तिकडे हा.
ज्या जे डी आर्ट माझं झालेलं आहे. पुण्यामध्ये अभिनव कला महाविद्यालयामधून माझं जे डी आर्ट झालेलं आहे. आणि जे डी आर्ट करताना मी या गोष्टी म्हणजे बाहेरची जी काही कामं असतील किंवा सेटअप असतील किंवा फिल्म इंडस्ट्रीमध्ये जे काही कामं चालतात याच्याबद्दल बरीच माहिती मी घेतलेली होती. तर अ, त्या माहितीमधून अ, मी गणपतीचे किंवा जे सेटअपचे काही कामं असतील ते पुणे भागामध्ये मी केलेले आहेत. अ, आता गणपतीचा सीझन आहे, तर त्या गणपतीच्या सीझनमध्ये पण भरपूर मी पु- पुण्यामध्ये काम केलेले आहेत. भरपूर मंडळाचे वगैरे मोठे मोठे मी काम केलेले आहेत. असे सेटअप आपण तयार करायचे. तर अ, त्यातूनच एक कन्सेप्ट होता की शूटसाठी जे लोकांना आपल्या सातारा म्हणा किंवा महाबळेश्वर असेल किंवा पुणे, लोणावळा या साईडला जे आपल्या साईडचे लोक जातात किंवा फोटोग्राफर कम्युनिटी जी जाते आपली, तर त्यांना अ, जो त्यांचा टाईम आहे तो एक टाईम त्यांचा जास्त त्यामध्ये जातो किंवा टाईम आहे, त्यानंतर अ, जो काही अम, त्यांचा खर्च असेल त्यामागचा, तर तो खर्च पण भरपूर त्यामध्ये होऊन जातो.
हम्म. हा.
तर तो एक कसा कमी करता येईल किंवा
म्हणजे खर्च कमी करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही आपलं हे अ, जवळ उभा केलेलं आहे सगळं हे.
हो, बरोबर.
आता अ, आपण ते आणखीन काही अ, पाहणार आहोत. हे पाहत पाहतच आपण खरं तर करणार आहोत. हा जो सेटअप उभारला आहे याविषयी जरा माहिती सांगा थोडक्यात.
सर हा इटली स्ट्रीट सेटअप आहे.
बर
तर इटली किंवा आपल्या गोवा साईडकडे पण या टाईपचे घरं किंवा हाऊसेस आहेत.
बर
तर त्या टाईपचा एक इटली वगैरे त्या म्हणजे बाहेरच्या देशातला एक आउट ऑफ कंट्रीचा बाहेरचा एक कन्सेप्ट असावा, त्यासाठी हा आहे की जेणेकरून लोकांना बाहेरच्या देशातला फील येण्यासाठी आपण हे घेतलेलं आहे.
बर मला जरा तुमचं शिक्षण सांगा जरा थोडंसं.
माझं जी डी आर्ट झालेलं आहे, गव्हर्नमेंट डिप्लोमा इन आर्ट्स.
बर, आणि नोकरीला पण लागला होता तुम्ही खरं तर?
हो, म्हणजे सहा वर्ष मी नोकरी केली आहे, ड्रॉइंग टीचर म्हणून मी काम केलेलं आहे.
हा,
आणि त्यानंतर मग आपलं इव्हेंटचं पण आहे, डेकोरेशनचं वगैरे, तो सुद्धा आपण एक बिझनेस आपण करतोय. जिजाई डेकोरेशन म्हणून आहे, जिजाई इव्हेंट्स म्हणून एक आहे.
बर,
आणि त्याच्याबरोबर आपण एक ही एक कन्सेप्ट होती पहिल्यापासून, तर ती घेतलेली आपण.
चला आणखीन काय आहे जाणून घेणार आहोत आपण. अजून पुढे काय या प्री वेडिंगच्या साठी शेट जे उभा केले आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणचा हा जो शेट आहे त्याला काय म्हणतात नेमकं, कशासाठी हा?
हा विक्टोरिया सेटअप आहे, व्हाईट व्हाईट हाऊस सेटअप आहे हा, जो अमेरिका वगैरे त्यासाठी जे व्हाईट हाऊसचं जी थीम आहे तर त्या तो थीम बेस हा विक्टोरिया व्हाईट हाऊस सेटअप आहे.
बर, हा.
मग त्याच्यामध्ये आपल्याला पियानो वगैरे ह्या गोष्टी आपल्याला पुढे हे करून शूटसाठी आपल्याला घेता येतात.
आता खरं तर तुम्ही हे सुरू केलं आहे सगळं, कधीपासून याचं सुरुवात केली आहे प्री वेडिंगसाठी?
आपण काम चालू केलेलं आहे जानेवारीमध्ये आणि आता एक दोन महिने झालं आपण जसं काम आपलं चालूच आहे त्याच पद्धतीनं आपण शूटसाठी पण आपण लोकांना प्रोव्हाइड करतोय, सुरुवात केलेली.
बर बर, सुरुवात सुरुवात केली आहे. या ठिकाणी आपल्याला काय करता येईल?
यासाठी आपल्याला जे डेट आहेत किंवा डेटसाठी आपण काय म्हणतो एक नवरा नवरी आहे किंवा जे नवीन काही कपल आहेत तर ते जे आपण प्रपोज करणे किंवा ह्या गोष्टी जे आहेत तर त्यासाठी आपण एक सेटअप आहे की जे याच्या पुढे आपण एक वेगवेगळ्या हे जे असतात.
हा हा, लाइटिंग पण आहे त्याला.
हो, याला लाईट आहे, नाईटसाठी पण सेटअप यूज होतो आणि इव्हनिंगला पण सनसेटच्या टाईमला खाली सनसेट येतो, त्यातून प्रॉपर सनसेट वगैरे येऊन यूज होतो.
हा, प्री वेडिंग दरम्यान नवरदेव असतील नवरी असतील यांना वेळोवेळी आपलं ड्रेस चेंज करावं लागतात, त्यासाठी या रूम्स या ठिकाणी केले आहेत. काय सांगाल याबद्दल?
याचा बेसिकली यूज आपण एक जे हे आहे चेंजिंगसाठी, म्हणजे जे चेंज करावं लागतात किंवा काय त्या त्यासाठी आपण याचा यूज करतोय. प्लस हा बीच हाऊस सेटअप पण आहे, म्हणजे बीच साईडला जे रो हाऊसेस असतात तर त्या टाईपचे हे रो हाऊसेस आपण इथे केलेले आहेत.
हा,
बीच साईड रो हाऊसेस म्हणून म्हणू शकतो आपण यासाठी.
किती रूम्स बनवले त्या?
पाच आहेत, पाच चेंजिंग रूम आहेत.
एका वेळेस प्री वेडिंग करायचं म्हटलं तर किती, म्हणजे एका कपल किंवा त्यापेक्षा जास्त करू शकतात का?
हो, करू शकतात ते. टाइम टू टाइम कसं आहे, साधारणतः एक पाच कपल एका टाइम ॲट अ टाइम करू शकतात ते.
पण
त्यानंतर एका कपल नंतर आपण टाइम पिरियड आहे आपला
आपला किती टाइम पिरियड आहे?
एक ते दीड तास, जसं आपण पुढचं पॅकेज नुसार घेईल कपल त्यानुसार आपलं पॅकेज.
काय सध्या पॅकेजचं काय दर ठेवलाय साधारण
पॅकेज आत्ता साधारणतः कपलसाठी जर घ्यायचं असेल तर आपण टू थाउजंड चार्ज करतोय एका एका तासासाठी.
एका तासात? बर,
एक ते दीड तासा टाईमचा आपण ॲडजस्ट करून घेतो.
हा.
फोटोग्राफर कम्युनिटीला कसं टाईम लागतो त्याचा पण आपण जरा अं, हिशोब घेऊन जरा त्या गोष्टी आपण कन्सिडर करतो टाईमचा पण त्यांना.
हम्म. ठीक. जिजाई फिल्म सिटीमध्ये जो हा एक एकराचा एक एकर आणि दोन गुंठ्याचा हा टोटल एरिया आहे आणि यामध्ये हा लॉन बनवण्यात आलेला आहे. साधारणपणे आगामी काळामध्ये pre-wedding बरोबरच काही इतरही कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. काय सांगाल त्या ठिकाणी प्रामुख्याने इतर कोणते कार्यक्रम घेणार आहात तुम्ही?
अं, या ठिकाणी आपण म्हणजे कार्यक्रम सगळ्याच प्रकारचे होतील असं काही हे नाही.
हा,
म्हणजे साधारणतः बड्डे शूटपासून ते पुढे जे अं, आपले बड्डे आहे, त्यानंतर मॅटर्निटीसाठी किंवा ज्या डोहाळ जेवणाचा वगैरे कार्यक्रम असेल किंवा अं, साखरपुडा असेल, त्यानंतर लग्न समारंभ असेल, बड्डे पार्टी असतील, तर अशा प्रकारचे जे काही इव्हेंट्स आहेत ते आपल्या इथं आपण भविष्यात घेण्यासाठी या लॉनचा आपण अं, एक हे घेतलेलं आहे आता.
आपण पाहू शकता हे लोन मोठ्या प्रमाणावरती अगदी जवळपास बेचाळीस गुंठ साधारण क्षेत्र आहे, त्यापैकी अर्धे क्षेत्र हे लोन्स या ठिकाणी बनवलेलं आहे आणि यामुळं खऱ्या अर्थानं pre-wedding बरोबर जे इतर कार्यक्रम आहेत त्याच्यासाठी हे खूप फायद्याचं ठरणार आहे.
साडेतीन हजार.
या सेटअप विषयी काय सांगाल नेमकं?
अं, सर, हा बोनफायर सेटअप आहे जो की आपल्याला नाईटसाठी यूज होतो.
हा,
म्हणजे एक अ, जे काय म्हणतो आपण शेकोटी वगैरे करून जे थंडीमध्ये किंवा आपण यूज करतो तसा तो बोनफायर सेटअप आहे. अ, शेकोटी वगैरे आपण इथं अम, सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतो. संध्याकाळच्या टाईमला लाईट वगैरे सगळे याला अवेलेबल आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण त्याला घेतो.
बर, ठीक. या सेटअप विषयी काय सांगाल नेमकं?
हा लाईटचा कसा एक लाईटचा एक बोगदा आहे ज्या ज्यामध्ये नाईटला लाईट्स वगैरे ऑन केल्यानंतर एकदम त्याचा इफेक्ट लाईटचा पूर्ण एकदम वेगळा येतो, अं, जेणेकरून मागे लाईट्स येतात पूर्ण असं एक पर्स्पेक्टिव्हमध्ये त्या लाईटचा फील होतो त्याच्यामध्ये.
हा, बर. या सेटअप विषयी काय सांगाल?
अं, हा आपण ट्रेडिशनलसाठी एक केलेला आहे की एक झोपडी किंवा काय त्या एक लुकमध्ये लागतं आपल्याला ट्रेडिशनलसाठी.
हा, पुढे.
साडी असेल, नऊवारी साडी असेल किंवा कुर्ता किंवा धोतर वगैरे घालून जे अं, आपल्या इथले भागातले जे काही कपल प्रेफर करतात भरपूर ट्रेडिशनल आपल्या इथं भरपूर प्रेफर करतात लोक, तर त्या ट्रेडिशनल लुकसाठी आपण अं, हे झोपडी किंवा एक झोपडी टाईप एक आपण अं, केला हे केलेलं आहे, जेणे त्याला अं, बैलगाडीची चाकं वगैरे आहेत, अं, अशा प्रकारचे बैलगाडी चाकं वगैरे जे आपल्याला शूटमध्ये घ्यायला येतात.
हा, बर, हा हा. या सेटअप विषयी काय सांगाल नेमकं?
अं, सर, हा बेसिकली एक पंजाबी थीम सेटअप आहे.
बर,
म्हणजे पंजाबी हाऊस जे आहे तर त्या पंजाबी हाऊस थीम सेटअप आहे हा, की जो अं, आपण पंजाबी लुक असेल किंवा अदर कोणताही लुक असेल किंवा ट्रेडिशनल जरी एखादा लुक असेल तर ट्रेडिशनलसाठी पण हा सेटअप आपल्याला यूज होतो.
हा, आपण हा, बर,
त्यामुळे तू इथून जरी उभे राहिला आपण स्टेअर्सवरती तरी साधारणतः मागच्या साईडला पूर्ण सनसेट वगैरे अं, येतो आपल्याला घेण्यासाठी, किंवा कपल इथं वरती आला तर इथून वरती येऊन इथं पण वरती आपल्याला शूट घेता येतील, इथं काही शॉट्स घेता येतील.
हा, बर बर, हा,
त्यानंतर इथून या साईडला आला तर इथं पण आपल्याला अं, वेगवेगळे शॉट्स घेता येतील इथून.
हा,
<clears throat> या भागात पण आपण वेगवेगळे शॉट्स असे घेऊ शकतोय.
अं, कसं काय तुम्हाला ही संकल्पना कशी काय, म्हणजे अं, कुठं कुठं पाहणी केली तुम्ही नेमकं हे काय?
आता याची पाहणी आपण केली साधारणतः पुणे, मुंबई वगैरे त्या साईडला, लोणावळा वगैरे त्या साईडला भरपूर या गोष्टींची मागणी होती किंवा त्या साईडला भरपूर हे गोष्टी आहेत.
बर. हा हा हा
पण एक आपल्या भागात ही गोष्ट नसल्यामुळे आपण हे कन्सेप्ट म्हटलं एक राबवावी की बघू आपण काय नक्की रिस्पॉन्स कसा राहतोय लोकांचा, त्याच्यावरती आपल्याला भरपूर या गोष्टीमध्ये आपल्याला वाढवता येतील अजून भरपूर.
हा हा
तसं सेटअप अजून भरपूर आपल्याला याच्यात वाढवायचे आहेत. काही इंडोर सेटअप आहेत, ते इंडोर सेटअप पण आपण नेक्स्ट सीझनपर्यंत आपण वाढवायचा ट्राय करू.
हा.
म्हणजे करायचंच आहे आपल्याला ती एक गोष्ट, म्हणजे किचन असेल, लायब्ररी असेल, तर या टाईपचे पण सेटअप आपल्याला यामध्ये ॲडिशन अजून करायचे आहेत.
बर. करायचे. ठीक. हा जो पाठीमाग उभा केलेला हा अं, काय सेटअप आहे नेमका, काय सांगाल याविषयी?
हा आपला ट्रेडिशनलमध्ये महाराष्ट्रीयन वाडा.
महाराष्ट्रीयन वाडा. बर बर बर.
जर ट्रेडिशनलसाठी सगळ्यात जास्त लोक जे प्रेफर करतात, आपल्या भागामध्ये ट्रेडिशनलसाठी लोकांचा जास्त भर असतो की आपल्याला ट्रेडिशनल शूट करायचं आहे किंवा जे आपण म्हणतो एक आपल्या इथले संस्कृतीचा आपला एक भाग आपल्याला दाखवायचा आहे लोक, हा, तर त्यासाठी हा आपल्याकडे भरपूर डिमांड आहे या सेटअपसाठी.
हा. बर. आपल्या समोर. हा. बर बर बर.
आणि आपल्या भागामध्ये असे सेट्स म्हणजे किंवा या गोष्टी अशा अवेलेबल नाही आहेत.
बर बर. खूप अं, छान बनवलंय हे तसं बघा.
हे ॲक्च्युली दोन्ही हे केलेलं आहे. खालून जरी खालीचा खालचा फ्लोअर जरी घ्यायचा असेल तो पण करू शकता, किंवा वरती जरी शूट करायचं असेल तरी तुम्ही वरती पण शूट करू शकता. म्हणजे एक ड्रोन शूट घ्यायचं असेल काही.
तुम्ही स्वतःने सर्व हे बनवले?
हो, म्हणजे ॲक्च्युली काय घरातलेच सगळे लोक आपल्या आहेत, जे काय आपण काम केलेलं आहे ते सगळे जे घरातले आहे किंवा फॅमिली आहे, तर त्या फॅमिलीच्या सपोर्टने किंवा फॅमिली मेंबरना घेऊनच हे सगळं काम आपण केलेलं आहे.
बर. बर.
म्हणजे लहान भाऊ असेल पासून लहान भावापासून ते मोठ्यांपर्यंत, चुलते पप्पा सगळे, म्हणजे सगळ्यांपासूनच ह्या गोष्टी सहकार्य लाभलेले.
सहकार्य लाभलं. शिवम शिंदे यांना अं, सतत प्रेरणा देणारे अं, त्यांचे चुलते या ठिकाणी आहेत संजय शिंदे. काय सांगाल नेमकं ही जी कन्सेप्ट शिवमने उभा केलेली आहे त्याबद्दल काय सांगाल नेमकं, कशा प्रकारे प्रोत्साहन असायचं?
त्यामुळे म्हणजे प्रोत्साहन म्हणजे त्याला काय, तो म्हटलं असं असं बा- शु- आपल्या शूटिंगचं बनवायचं आहे, तर म्हणलं चालतंय, आपल्याला काय अं, म्हणजे काय अडचण नाही, काय नाही, आपली जागा भरपूर आहे, काय तुला करायचं ते कर. आणि आपल्या पद्धतीने तो म्हणला असं अमुक करायचं तमुक करायचं, हे करून त्याला प्रेरणा दिली आहे मागं, ते काम त्यांनी चालू केलं.
अं, इतक्या मोठ्या मोठं कुटुंब आहे, चाळीस माणसं, एकोणचाळीस माणसाचं कुटुंब आहे, पाच जण भाऊ तुम्ही एकत्र आहे, कसंही सगळं एकत्र चालवतं?
हां,
आज काय दोघं भाऊ म्हणलं तरी राहत नाही.
सगळं समजून घेतलं तर सगळं चालतंय.
बर.
त्यामुळे काय म्हणजे कुणाला काय कमतरता नाही पडली पाहिजे, तर मग सगळं चाललं जातंय.
पाच भाऊ भाऊ तुम्ही आहे, त्यामध्ये तुम्ही शेवटचे आहे आणि तुमच्याकडे सगळा कारभार आहे.
हम्म. हो बरोबर की, असणारच की.
हा,
वडिलांचाच माझ्या सगळं हे होतं ना, विश्वास होता ना.
विश्वास होता.
हा.
अं, शिवम काय सांगाल नेमकं आता अं, आपण अखेरच्या टप्प्यात आलेलो आहे, अं, आगामी काय संक- संकल्पना आहेत?
आगामी संकल्पना आपल्याला यामध्ये भरपूर आहेत की जेणेकरून एक अ, अजून आपल्या इथं म्हणजे आपण जे केले नाहीत एक राजस्थान वगैरे त्या टाईपचे जे आहेत, तर ते राजस्थान सेटअप असेल किंवा त्या थीम बेस्ड जे सेटअप आहेत ते अजून आपण आपल्या इथं केलेले नाहीत, तर त्या गोष्टी पण आपल्याला इथं अजून आपल्याला अंमलात आणायच्या आहेत.
हा,
म्हणजे त्यानंतर अजून जे विक्टोरिया किंवा बाकीच्या अजून बरेच बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपल्याला घेण्यासारख्या किंवा करण्यासारख्या, त्या गोष्टी आपल्याला अजून करायच्या आहेत. जसा रिस्पॉन्स येईल तसा त्या प्रकारे आपल्याला त्या गोष्टी करता येतील.
नवीन कपलसाठी काय नेमकं आव्हान कराल? आता जे आता आतापर्यंत तुम्ही सुरूच केलेलं आहे खरं तर, कपलसाठी काय सांगाल नेमकं आता पुढच्या येणाऱ्या
हां, पुढच्या आता येणारा जो हे आहे शूटचा जो काही सीझन आहे, लग्नाचा जो एक सीझन येतो किंवा लग्नाची जे लग्न सराई आपण म्हणतो, तर त्या अनुषंगानं आपण आता इथून पुढे जरा वाटचाल करतोय की पुढच्या जे काही कपल असतील किंवा ज्यांचे कोणाचे लग्न ठरलेले असतील किंवा काय जे काही प्लॅन करत आहेत, तर त्यांनी जर आपल्या भागातले असतील तर होता येईल एवढं आपल्या इथं ट्राय करून एकदा बघावं.
फोटोग्राफरसाठी काय सांगाल आणखी?
आणि फोटोग्राफर कम्युनिटी तर आहेच आपली, त्यांचं सहकार्य पण आहे आपल्याला भरपूर पहिल्यापासूनच. तर त्यांनी एक अजून आपल्या लोकेशनचं एक सजेशन लोकांपर्यंत पोचवावं किंवा ज्यांच्या इथून पुढच्या असा ह्याच्यामध्ये हे असतील, शूट्स असतील, तर त्यांनी आपल्या इथं अजून येऊन त्यांना एक मार्गदर्शन करावं की बाबा इथं आपल्या इथं आपल्या लोकांनी केलेलं आहे किंवा ह्या गोष्टींचा फक्त एक हे
अजून एक सांगा, अनेक जण नोकरीसाठी प्रयत्न करत असतात, शासकीय नोकरी पाहिजे, नोकरी पाहिजे, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही? एक अनेक बेरोजगार युवकांसाठी एक मोठं हे उभा केलेलं आहे, म्हणजे कन्सेप्ट उभा केलेला आहे.
हो, ॲक्च्युली काय आहे, जे आहेत आपले म्हणजे पहिल्यापासूनच आमचे आजोबा आहेत किसन रुस्तुम शिंदे आबा, तर यांचं आपल्याला खूप मार्गदर्शन होतं पहिल्यापासूनच.
हा हा पंचायत समितीचे सदस्य होते ते.
हो, पंचायत समितीचे सदस्य होते ते.
हा,
तर त्यांचं पहिल्यापासूनच एक होतं की त्यांचे मुलं असतील किंवा त्यांचे नातू जे आहेत त्यांना काहीतरी गोष्ट आपल्या मागं करून दाखवावी किंवा आपल्या मागं काहीतरी त्यांचं एक नवीन स्वतःचं एक अस्तित्व करावं, यासाठी त्यांचं म्हणजे पहिल्यापासूनच असायचं की आणि त्यांचा सपोर्ट भरपूर असायचा या गोष्टींसाठी. आता आज आपण हे केले पण नाहीत आपल्यात, आज एक वर्ष झालं त्यांचं निधन झालेलं, पण ते असते तर अजून आम्हाला जास्त अजून एक हे भेटलं असतं, प्रेरणा भेटली असते, प्रोत्साहन भेटलं असतं.
एक प्रेरणा मिळाली असती, प्रोत्साहन मिळालं असतं. शिवमचे वडील आहेत माणिकराव शिंदे आपल्या समवेत आहेत. तुमच्या चिरंजीव मुलग्यांनी मुलाने या ठिकाणी एक नवीन नवीन कन्सेप्ट सुरू केलेली आहे. खरं तर आता ती सगळं सगळीकडे आता सुरू आहे मोठ्या प्रमाणावरती.
प्री वेडिंगसाठी मुला अं, नवरदेव नवरीच्या प्री वेडिंगसाठी एक ही सुरू केलेलं आहे, जे तुमचं अं, जिजाई जिजाई फिल्म सिटी म्हणून अं, उभा केलेली आहे.
हम्म.
कशा प्रकारे तुम्ही त्यांना साथ दिली? तुम्हाला सुरुवातीला व- म्हणजे वाटलं होतं असं एवढं बाहेर आपण चांगलं उभा करू शकू?
नाही, असं काय एवढं वाटलं नव्हतं, पण ज्यावेळेस सुरुवात केली मुलांना त्यावेळेस जसा जसा तो जसं जसं सेटअप उभा करायला लागला तसं जसं आम्हाला इतकं मस्त वाटायला लागलं की आम्ही त्याला पूर्ण रिस्पॉन्स दिला.
हा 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 बर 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 सुरुवातीला विरोध केलता पण म्हणजे मा- माहित नव्हतं तुम्हाला हे?
हम्म. हा, नाही, ते विरोध नव्हताच तसा, फक्त हे माहित नव्हतं आणि आमचं नियोजन होतं कार्यालयाचं दुसऱ्या.
हा दुसरं कार्यालय बांधायचं आपलं. हा
पहिले एक जिजाई मंगल कार्यालय आहे आणि दुसरं
बर बर मला सांगा, जिजाई मंगल कार्यालय कधी सुरू केलं तुम्ही?
अं, साधारण दोन हजार नऊ ला चालू केलेलं आहे जिजाई मंगल.
बर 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 यशस्वीरित्या आपली वाटचाल सुरू आहे ते.
आज सोळा सतरा वर्ष झाली. भरपूर आम्हाला लोकांना प्रतिसाद दिला
फलटण सातारा रोडला आपल्या फ- फरांदवाडीच्या असलं.
कार्यक्रम. हा.
हा, आणि दुसरं एक मला सांगा तुम्ही, खरं तर चाळीस लोकांचं तुम्ही सांगितलं कुटुंब आहे तुमचं, चौघ जण भाऊ भाऊ आहे, अं, पाच जण भाऊ भाऊ आहे तुम्ही, इतकी मिट- मोठी फॅमिली आहे, मोठी शेती आहे आणि अं, खरं तर नोकरीला पण आहेत काही जण आणि हे सर्व व्यवसायात पण तुम्ही तरुण उतरवले आहेत खरं.
हो, एकत्र कुटुंब आहे आमचं. हा, पाच जण. हम्म. हो. हम्म.
अं, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, त्याच्याबद्दल आम्हाला या मुलांच्या बद्दल आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या वडिलांना आम्हाला जसं सपोर्ट केला तसा आम्ही आमच्या मुलांना करतोय, ते त्यांना त्यांचं आमचं पण त्यांनाही करावं, शेवटपर्यंत नाव ना कमवावं, एवढीच आमची अपेक्षा.
बर हा हा बर. तुमचे संपर्क क्रमांक सांगा जरा आपल्या अं, पाहणाऱ्यांसाठी संपर्क क्रमांक सांगा, तुमचा मोबाईल क्रमांक.
चौऱ्याऐंशी एकवीस झिरो नऊ पस्तीस एक्कावन्न.
अं, पुन्हा एकदा अं, सांगा, या माईक मध्ये सांगा पुढं. हा.
चौऱ्याऐंशी एकवीस झिरो नऊ पस्तीस एक्कावन्न.
खरं तर आता लग्न म्हटल्या म्हटल्यानंतर प्रीवेडिंग ही आता प्रत्येकाच्या आवडीची बाब बनलेली आहे आणि आतापर्यंत नवरदेव नवरींला प्रीवेडिंगसाठी महाबळेश्वर असेल, तापोळ असेल अ, किंवा अन्य ठिकाणी अ, त्या ठिकाणी जावं लागायचं असायचं. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसा जात असं अ, पैसा जाय जात असत, आणखीन वेळ त्यामध्ये जात असेल आणि अ, त्याच पार्श्वभूमीवरती एक युवा उद्योजक शिवम अ, माणिकराव शिंदे, जे फलटण शहरापासून अगदी जवळ असलेल्या अ, फरांदवाडी ठाकूरकी गावच्या सरहद्दीवरती ज्यांनी दोन हजार नऊ साली जिजाई मंगल कार्यालय सुरू केले माणिकराव शिंदे यांनी, आणि पुन्हा एकदा आता दोन हजार पंचवीस सव्वीस साली या ठिकाणी जिजाई अ, जी फिल्म सिटी उभा केली आहे आपण पाहू शकता. अ, फलटण शहरापासून अगदी जवळ, मलटण पासून काळूबाई नगर येथून अगदी अर्ध्या ते एक किलोमीटर अंतरावरती असलेली ही जिजाई फिल्म सिटी निश्चितच अ, फलटणकरांसाठी असेल. त्याचबरोबर फलटणच्या शेजारील खंडाळा तालुका असेल, माण खटाव तालुका असेल, बारामती तालुका असेल, माळशिरस तालुका असेल, अ, येथील नवरदेव नवरींसाठी निश्चितपणाने एक अ, अतिशय महत्वाचा पॉइंट हा ठरणार आहे. आमच्या नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी जिजाई फिल्म सिटी, काळूबाई नगर शेजारी, मलटण, फलटण.